एका मुलीचं लग्न तिच्या इच्छेविरुद्ध एका साध्या सरळ मुलाशी लावलं गेलं. त्या मुलाच्या कुटुंबात फक्त त्याची आई होती. लग्नात मुलाच्या कुटुंबाला मोठ्या प्रमाणावर पैसे आणि दागदागिने हुंडा स्वरूपात मिळाले होते. मुलगी मात्र दुसऱ्या कोणावर तरी प्रेम करत होती, पण परिस्थितीपायी तिला हे लग्न स्वीकारावं लागलं आणि ती सासरी आली. सुहागरात्रीला तिचा नवरा तिच्यासाठी दूध घेऊन आला. तिने विचारलं, पत्नीच्या संमतीशिवाय नवऱ्याने तिला स्पर्श करणं म्हणजे बलात्कारच होतो ना? त्यावर मुलगा शांतपणे म्हणाला, तुम्हाला इतकं गहिरं समजण्याची गरज नाही, दूध आणलं ने, प्या, शुभरात्री. आणि तो तिथून निघून गेला. हे ऐकून मुलगी चिडली, कारण तिला भांडण करायचं होतं. ती सासरी कोणतंही काम करत नसे, दिवसभर मोबाईलमध्ये गुंतलेली असे. दुसरीकडे नवरा घरातले सगळे काम शांतपणे करत असे आणि कायम हसतमुख राहायचा. तो खूप मेहनती आणि प्रामाणिक होता, पण पत्नीशी फारसं बोलायचा नाही. मुलगी स्कूटी घेऊन वारंवार बाहेर जायची. ती प्रत्यक्षात तिच्या जुन्या प्रियकराला भेटायला जायची, पण तो मुलगा फारच लोभी होता आणि तिला नेहमी पैसे आणायला सांगायचा. एक दिवस मुलीने सासरी मोठं भांडण केलं आणि रागाच्या भरात नवऱ्याचे कपाट उघडले. तिला तिथे पासबुक, ATM आणि सगळे दागदागिने सापडले. त्यासोबतच तिला एक डायरीही दिसली. त्या डायरीत नवऱ्याने लिहिलं होतं, तुमच्या वडिलांनी माझ्या आईचा जीव वाचवला होता, त्यामुळे त्यांनी सांगितल्याप्रमाणे मी तुमच्याशी लग्न केलं. तुम्ही कोणावर तरी प्रेम करता. मला मिळालेला हुंडा, पैसे, दागिने मी तुमच्या नावावर केले. मी तुमच्यावर कधीही जबरदस्ती करणार नाही. ज्या दिवशी तुम्ही माझ्यावर प्रेम कराल त्या दिवसाची मी वाट पाहीन. हे वाचून मुलगी भावूक झाली. तिला नवऱ्याचं खरं आणि सोज्वळ प्रेम समजलं. तिने मनाशी ठरवलं की आता ती मनापासून सासर आणि नवऱ्याशी नातं जुळवेल. दुसऱ्या दिवशी तिने सुंदर साडी नेसली, नवऱ्यासाठी नाश्ता तयार केला आणि सासूबाईंना घेऊन थेट नवऱ्याच्या ऑफिसमध्ये गेली. तिने सर्वांसमोर नवऱ्याला मिठी मारली आणि म्हणाली, आता सगळं ठीक आहे, मी तुमच्यासोबत कायम राहीन. ऑफिसमधले लोक टाळ्या वाजवू लागले. नवऱ्याने हसत हसत विचारलं, पागल झालीस का तू? मुलगी उत्तरली, तुमच्या सादगीनेच मला प्रेम शिकवलं, आता आपण कायम एकत्र राहू. मित्रांनो, आई वडिलांच्या निर्णयाचा सन्मान करा, कारण ते आपल्यावर स्वतःहून जास्त प्रेम करतात. कथा आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका.